नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पीठ पेरून भेंडी ही रेसिपी रेसिपी बघणार आहोत. चला आता आपण या ठिकाणी आता आपण पावशेर भेंडी घेतलेली आहे आणि आता ही भेंडी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता अगदी कवळी भेंडी आहे ही आणि आता ही आपल्याला चिरून घ्यायची आहे. चला आता मग आता ही भाजी कशी करायची ती आपण बघूया. आता या ठिकाणी मी एका बाऊलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हळद आणि मीठ टाकून घेऊ आपण आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून आपल्याला हे पीठ असं आपल्याला यामध्ये पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा, असं पातळ आपण भज्याला करतो त्याप्रमाणे आता हे पीठ आपण भिजवून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आता हे आपलं पीठ भिजून झालेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून आता आपण आता आपली भेंडी पण चिरून होत आलेली आहे आणि आता पीठ पण भिजून झालेलं आहे. आता आता काय करायचं, आता ही भेंडी आहे चिरलेली, त्यामध्ये हे पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि सर्व भेंडीला हे पीठ आपण लावून घेऊया. असं हाताने व्यवस्थित सर्व भेंडीला आपल्याला हे बेसन लावून घ्यायचं आहे. आणि मी पावशेर भेंडीला अंदाजे अडीच चमचे बेसन घेतलेलं आहे. बघा, अडीच चमचे बेसन असं हे. आता आपल्याला हे बेसन पीठ आपण याला लावून घेतलेलं आहे. सर्व भेंडीला आपण लावून घेऊया आणि व्यवस्थित हाताने सर्व भेंडीला सारखं हे बेसन आपल्याला लावून घ्यायचं आहे. चला तर मग आपण आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे मी आणि पसरटच भांडं आपल्याला या भाजीसाठी वापरायचं आहे. की पसरट भांडं वापरलं की भाजी ही पटकन तयार होते. आणि आता या ठिकाणी मी एक पळीभर तेल टाकलेलं आहे. आता एक पळी आपण तेल टाकलं आहे आणि आता ह्या तेलामध्ये आपल्याला आपण जी बेसन लावून भेंडी आहे ती त्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ही सर्व भेंडी आपण त्या तेलामध्ये टाकून घेऊया. अगदी टेस्टी अशी ही भाजी तयार होते आणि मुलं भेंडी खात नसतील तर अशी ही भाजी खाल्ली तर मुलं अगदी आवडीने ही भाजी खातील. बघा, आता या ठिकाणी आपण टाकून घेतलेलं आहे आणि आता सुरुवातीला गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आणि नंतर स्लो करायची आणि आता हे आपण परतून घेऊया. तर बघा, आता आपली ही भेंडी परतून झालेली आहे. त्यात आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. अगदी अशी मोकळी अशी ही भेंडी करून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे.
तर बघा आपली ही भेंडी अगदी मोकळी मोकळी झालेली आहे. आणि आता तोच पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे बघा. आणि आता त्यामध्ये अगदी थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला, अर्धी पळी तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये जिरे मोहरीची फोडणी करून घेऊया आपण. आता जिरे मोहरीची फोडणी केली. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं आपण या असं याचा ठेचा केलेला आहे तो टाकलेला आहे. लसूण, मिरची, कोथिंबीर आणि आलं. आणि आता हा परतून घेऊया व्यवस्थित. आता ठेचा परतून झाला की त्यात थोडी हळद टाकायची आहे आपल्याला, लाल मिरची पावडर, हळद, कांदा लसूण मसाला. आता हे सर्व मसाले मी फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण परतून घेतले आहे. त्यामध्ये आता आपल्याला ही भेंडी टाकून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित आपण भेंडी त्यामध्ये परतून घेऊया. आणि आता थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे, कारण अगोदर आपण थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ हे जरा जपूनच टाकायचं थोडंसं. बघा आता मैत्रिणींनो, आता ही परतून झाली आहे आपली भेंडी. आता ही आपली भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. ती ती सर्विंग बाउलमध्ये मी सर्व केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही बेसन भेंडी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा नक्की ही भेंडी करून बघा, तुम्हालासुद्धा मुलांनासुद्धा खूप आवडेल. धन्यवाद.